नवी मुंबईतील विमानतळाचा मुहूर्त ठरला, PM मोदींच्या हस्ते होणार उद्घाटन. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनाचा मुहूर्त ठरलेला असून येत्या 8 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती सूत्रांकडून समजत आहे. त्यासोबतच मुंबईतील मेट्रो 3 आणि मेट्रो 2Bचे उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार असल्याचं सूत्रांनी म्हटलेलं आहे. नवी मुंबईतून विमानोड्डाण करण्यासाठी सिडकोसोबत NMILची लगबग सुरू झालेली आहे. पंतप्रधानांच्या या दौऱ्याची आखणी अंतिम टप्प्यात असून गुरुवारपासून संबंधित सरकारी विभागांमध्ये बैठकांचे सत्र सुरू झालेले आहे. सद्यस्थितीत MMRCL ची मेट्रो 3 ही BKC ते आरेपर्यंत धावत आहे. मात्र आता उद्घाटनानंतर ही मेट्रो कुलाबा ते BKC अशी 35 किलोमीटर धावणार आहे. तर मेट्रो 2B ही मंडाले ते डायमंड नगर या दरम्यान धावणार असून या मार्गावर 4 स्थानके आहेत. एअर इंडिया समूहाने नवी मुंबई विमानतळावरून एअर इंडिया एक्सप्रेसची 20 उड्डाणे होणार असल्याचे नुकतेच जाहीर केले आहे. देशातील 15 शहरांसाठी या विमानतळावरून उड्डाणे होणार आहेत. भविष्यात एअर इंडिया समूहाचा या विमानतळावरून 55 ते 60 उड्डाणे करण्याचा मानस आहे. Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.